Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहे. हा आपण उपवासाचा साबुदाणा पराठा बनवलेला आहे. तुम्हाला उपवासला तेच ते खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असं काहीतरी वेगळं बनवून खाऊ शकता. हे उपवासाचे पराठे एकदम झटपट बनतात आणि मऊ लुसलुशीत छान असे झालेले आहेत बघा. आणि त्याचसोबत आपण उपवासाची झटपट अशी बटाट्याची भाजी कशी करायची ते पण पाहणार आहे. छान असे पराठे आपले झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत असे आपले उपवासाचे पराठे झालेले आहेत बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण पराठे बनवण्यासाठी एक वाटी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही साबुदाणा ब भिजवायचा विसरला तर असे पराठे बनवू शकता. एक वाटी साबुदाणा साबुदाणा आपण थोडासा परतून घेणार आहे भाजून, म्हणजे साबुदाणा पटकन वाटला जातो. आता मी साबुदाणा परतलेला आहे, काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये मी पाव वाटी वरई घातलेली आहे, भगर वरई. आता आता ही वरई पण आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. वरई परतली की छान भाजली की त्याचा कलर थोडासा बदलतो. हे बघा, वरई छान भाजलेली आहे. मी याला पण प्लेटमध्ये काढून घेते. साबुदाणा आणि वरई पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे आपण वाटून घेणार आहे. सर्वप्रथम आपण साबुदाणा वाटून घेणार आहे. जमेल तेवढा आपल्याला याचे बारीक पावडर करून घ्यायचे आहे. इथे बघू शकताय एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे वाटून घेतलं तरी पण याच्यामध्ये थोडेसे मोठे मोठे कण राहतात, तुकडे राहतात याचे, त्यामुळे चाळून घ्यायचं. आणि याचे जे मोठे मोठे कण असतात ते आपण नंतर एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहे. इथे बघू शकताय मी दुसऱ्यांदा हे वाटून घेतलेलं आहे. हे चाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण वरई वाटून घेणार आहे. एकदम बारीक असं हे वाटून घेणार आहे आणि हे पण आपण चाळून घेणार आहे. बघा, त्याच आता भांड्यामध्ये मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची घाला आणि तुम्हाला जर याच्यामध्ये जिरे किंवा आलं घालायचं असले ते पण घालू शकता. जिरे तुम्ही उपवासला खात असाल तर. आता आपण इथे बघा, मी पाच ते सहा इथे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. त्याच्यातले दोन भाजी बनवण्यासाठी मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता चार बटाटे मी असे खिसणीने खिसून घेणार आहे. तुम्ही मोठ्या किंवा छोट्या कोणत्याही खिसणीने खिसून घेऊ शकता. सगळा बटाटा खिसून झालेला आहे. आपण मिरची वाटून घेतलेली घातलेली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सर्व आपल्याला असं पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने.
इथे बघू शकता हे मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चाळून ठेवलेले पीठ घालून घ्यायची. बघा हे घालून घ्यायचं आणि मीठ पण नंतर चेक करून घ्या. तुम्हाला जर कमी वाटलं तर मीठ घाला, तुम्ही जे उपवासला खात असाल ते आपण सुरुवातीला घातलेलं आहे. बघा याच्यामध्ये थोडंसं थोडंसं पाणी घालून हे आपण मळून घेणार आहे. बघा एक ते दोन चमचे याच्यामध्ये पाणी आपण घातलेलं आहे आणि हे मऊसूद असं मळून घ्यायचं. हे पीठ मळून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं भिजत ठेवायचं. पीठ भिजतंय तोवर आपण भाजी बनवून घ्यायची आहे. दोन बटाटे आपण बाजूला काढून ठेवले होते, ते आता कट करून घ्यायचे. तुम्ही मॅश करून सुद्धा घालू शकता. इथे मी या पद्धतीने बटाटा कट करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घालणार आहे. तुम्ही मिक्सरवर फिरवून घालू शकता. त्याच पॅनमध्ये बघा थोडंसं एक छोटा चमचा मी तेल घातलेला आहे. त्यामध्ये आता मी हिरवी मिरची घालून घेते. हिरवी मिरची थोडी दोन मिनटं परतून घ्यायची आहे. इथे हिरवी मिरची बघा दोन मिनटं परतलेली आहे. त्यामध्येच आपण बटाटा घालून घ्यायचा आहे आणि बटाटा या याबरोबर मिरचीबरोबर दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर उपवासला जिरे खात असाल तर सुरुवातीला तुम्ही तेलामध्ये थोडेसे जिरे घालू शकता. मी बटाटा परतून घेतला एक मिनटं आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं. बघा मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घाला. मी दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. मी तीन चमचे घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर उपवासला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्या. मी कूट घातल्यानंतर तीन ते चार मिनटं परतून घेतलेलं आहे. भाजी तयार झालेली आहे, मी काढून घेते. तर हे पीठ पण दहा मिनटं छान भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण याचे पराठे बनवून घेणार आहे. बघू शकताय थोडंसं कोरडं पीठ साबुदाण्याचं किंवा वरईचं घेऊ शकता. या पद्धतीने पीठ घेतलेलं आहे वरईचं आणि थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी लाटून घेते. बघा इथे लाटून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता याच्या याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा तुम्ही वा मोठ्याशा प्लेटने किंवा असं झाकणाने कशानेही आकार देऊन घ्या, म्हणजे छान असं गोल आपला पराठा बघा छान दिसतो. इथे बघा या पद्धतीने. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. मी पराठा भाजून घेणार आहे. तव्याला तेल लावलेलं आहे, तवा गरम झालेला आहे. आता आपण हे भाजून घेणार आहे. खालच्या साईडने थोडंसं बघा बुडबुड्याला गेला, पलटी करून भाजून घ्यायचं. बघा या पद्धतीने दोन्ही साईडला तेल लावून मी खरपूस असा हा पराठा भाजून घेते. म्हणजे चवीला छान लागतात बघा, छान टम्म फुलतात बघा पराठे आणि चवीला पण छान लागतात बघा.
दोन्ही साईडने छान असा मी भाजून काढून घेते. बघा इथे दुसरा पण मी त्याच पद्धतीने लाटून छान असा भाजून घेते. दोन्ही साईडने तेल लावून टम्म फुगलेले आहेत बघा. सगळे पराठे मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. छान करपूस भाजून घ्यायचा आहे. इथे सगळे पराठे मी बनवून घेतलेले आहेत. मी भाजी पण आपली तयार झालेली आहे. बघा मी दाखवते, एकदम मऊ लुसलुशीत आणि चविष्ट असे हे पराठे बनले जातात. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल आपले पराठे बनवून झालेले आहेत. आणि त्याचसोबत आपण तुम्ही ह्या दह्याबरोबर खाऊ शकता किंवा भाजीबरोबर खाऊ शकता. बघा छान असे लागतात. बघा तुम्ही या पद्धतीने कोण तुमच्या कोणत्याही उपवासला बनवू शकता. बघा इथे उपवासाचे आपला साबुदाणा पराठा तयार झालेला आहे. झटपट आणि मस्त छान असे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने तुमच्या उपवासला पराठे नक्की बनवून बघा, मस्त झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.